जय शिवराय मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे याच यूट्यूब चॅनलवर. आपण दररोज आपल्यासोबत पैसे वागवतो, आपण दररोज पैसे ठेवतो. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या भारतीय नोटांवर काही ऐतिहासिक आणि महत्त्वाचे स्थळे छापलेली आहेत. आज आपण त्यांच्याबद्दलच माहिती जाणून घेणार आहोत की ठिकाण कोणते आहेत, कोणते ऐतिहासिक ठिकाण आहेत की जे आपल्या भारतीय नोटांवर छापलेले आहेत. तर चला मग सुरू करूया हा व्हिडिओ. 5 नंबर म्हणजेच की 500ची नोट. तर मित्रांनो, या नोटवर लाल किल्ला हे ऐतिहासिक स्थळाचे छायाचित्र या ठिकाणी छापलेले आहे. दिल्लीतील हे किल्ले भारतीय स्वातंत्र्याची साक्ष देणारे महत्त्वाचे ठिकाण आहे. 4 नंबर 200ची नोट. या नोटेवर सांची स्तूप हे ठिकाण छापलेले आहे. मध्य प्रदेशातील हे बौद्ध स्मारक अशोक सम्राटाच्या काळातील आहे. नंबर 3 100 रुपयाची नोट. या नोटेवर राणी की वाव या ऐतिहासिक स्थळाचे छायाचित्र त्या ठिकाणी छापलेले आहे. गुजरातमधील हे ऐतिहासिक विहीर सोळंकी राजवटीत बांधली गेली होती. नंबर 2 50 रुपयाची नोट. या नोटेवर हम्पी या ठिकाणाचे, या ऐतिहासिक शहराचे छायाचित्र या ठिकाणी छापलेले आहे. कर्नाटकमधील हे ऐतिहासिक शहर विजयनगर सम्राटाच्या वैभवाची साक्ष देते. नंबर 1 20 रुपयाची नोट. या नोटेवर एलोरा लेणी म्हणजेच की आपल्या महाराष्ट्रातील एलोरा लेणी जगप्रसिद्ध आहे आणि युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळी समाविष्ट आहे. तर 20 रुपये नोटेवर एलोरा लेणी या लेणीचे छायाचित्र त्या ठिकाणी छापलेले आहे. आणि मित्रांनो, रुपये 10 या नोटेवर कोणार्कचे सूर्यमंदिर हे छापलेले आहे. हे मंदिर 13व्या शतकात राजा नरसिंहदेव प्रथम यांनी बांधले. याला ब्लॅक पॅगोडा असेही म्हटले जाते आणि ते युनेस्कोच्या जागतिक वारसास्थळी समाविष्ट आहे. हे मंदिर आपल्या अप्रतिम वास्तुकलेसाठी प्रसिद्ध आहे आणि सूर्यास समर्पित आहे. तर मित्रांनो, पुढच्या वेळी नोटा हाताळताना त्यावरच्या ऐतिहासिक स्थळांकडे लक्ष द्या आणि त्यांची माहिती आपल्या मित्रांना सांगा. अशाच रोचक माहितीकरिता आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.